महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार, मी वैशिता जाधव आपणा सर्वांचे शिवगर्जना न्यूज मध्ये स्वागत करते.
आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी पुन्हा लांबणीवर. शिवसेनेसह राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी काल सर्वोच्च न्यायालयात पार पडणार होती. मात्र खंडपीठासमोर असलेले पहिलेच प्रकरण दीर्घकाळ चालल्याने यावर सुनावणी होऊ शकली नाही. पुढील आठवड्यात अठरा सप्टेंबरला या दोन्ही प्रकरणांवर सुनावणी होण्याची शक्यता आहे. दरम्यान यापूर्वीही या प्रकरणातील सुनावणी पुढे ढकलण्यात आली होती. पुढच्या काही काळात महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होत आहे, त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल लागणार का, याबद्दल आता राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्क सुरू झाले आहेत. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.